धनु भाऊ लावायचे, आम्ही दोघं खेळू का?
त्याला बरगडा नाही ठेवणार तू.
बोला. चंपाषष्ठी ओझर श्री खंडेराव महाराज यात्रेच्या निमित्ताने आज या ठिकाणी विराट कुस्ती दंगल कमिटीच्या मार्फत दरवर्षाप्रमाणे आयोजित केलेली आहे. या कुस्ती दंगलीमध्ये महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील पैलवानी आपला स्वतःचा खेळ दाखवण्याकरता येतात. इथे पारंपरिक खेळ हा पहिल्यापासून चालू असन आणि इथे महाराष्ट्रातले, भारतातले नामवंत पैलवान इथं खेळवले जातात. यामध्ये प्रशासन, पोलीस प्रशासन, ओझर नगर परिषद, आमची यात्रा कमिटी, ओझरचे कुस्ती पंच हे सर्व मोठ्या मोठ्या प्रमाणावर कुस्त्या होतात. इथले पैलवान अगदी राज्य लेवलला आणि देश पातळीवर सुद्धा खेळतात. अशा पैलवानांचं इथं आम्ही ओझर यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो आणि हा खेळ असाच 7 वाजेपर्यंत चालू राहील. तरी आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं ओझर यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो, अभिनंदन करतो व सर्व पैलवानांना खेळण्याकरता शुभेच्छा देतो. जय खंडेराव की जय.